काल दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी गडचिरोली पोलीसला एक खात्रीशीर शीर माहिती भेटली होती की तेलंगणा स्टेट कमिटीचे काही झाड माओवादी तेलंगणावरून प्राणहिता नदी क्रॉस करून गडचिरोलीमध्ये आला आहे आणि सध्या जे आदर्श आचारसंहिता सुरू आहे आगामी येणारी लोकसभा निवडणूकच्या अनुषंगाने, त्यामध्ये त्यांचे मोठा घातपात करण्याची ते कट आहे. त्या अनुषंगाने तात्काळ त्यांची गंभीरता पाहून Additional S P operations Shri Yatish Deshmukh यांचे नेतृत्वामध्ये वेगवेगळ्या टीम्स आम्ही सर्चिंगसाठी लॉन्च केले होते. त्यामध्ये सी सिक्स्टीचे आमचे पथक आणि सी आर पी एफचे क्यू ए टी पथकचे समावेश होते आणि तीन वेगवेगळ्या ठिकाणी पूर्ण रात्री सर्च करून जेव्हा टीम एक टीम ज्यामध्ये चार सी सिक्स्टीचे पथक होते ते कोलार मार्का जंगल परिसरामध्ये सकाळी सर्च करत होता, तर आमचे सी सिक्स्टी पथकवर माओवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केला. त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी जेव्हा आमच्या पथकाने चोख प्रत्युत्तर दिले तर ते घनदाट जंगलचे फायदा घेऊन ते पसार झाला आणि ते सुमारास अर्ध तास ते सकाळी ते चकमक चालला आणि चकमकीनंतर जेव्हा ते एरिया सर्च आमचे सी सिक्स्टीचे पथक करत होते तर त्या एरिया सर्चमध्ये त्यांना चार मेल पुरुष माओवाद्यांचे मृतदेह आढळला. त्यामध्ये त्यांचे नाव वर्गीस, वय अठ्ठावीस वर्ष, ते राहणार बिजापूरचे आहेत. ते मंगी इंद्रावेली एरिया कमिटीचे सेक्रेटरी होते आणि कुमरम भीम मंचेरियल डिव्हिजनल कमिटीचे सदस्य होते. दुसरा पोदियम पांडू अलियास मंगुलू, त्यांचे वय बत्तीस वर्ष, ते पण भैरमगड बिजापूरचे राहणार आहे आणि त्यांचे सोबत के राजू आणि के व्यंकटेश असे दोन प्लाटून मेंबरचे पण समावेश होते. असे चार मृत माओवाद्यांची ओळख पटलेला आहे. त्यांच्यासोबत एक ए के फॉर्टी सेवन हत्यार आणि एक कार्बाईन हत्यार आणि दोन कंट्रीमेड पिस्टल, गावठी पिस्टल पण गडचिरोली पोलीसने हस्तगत केलेला आहे. त्या व्यतिरिक्त तिथे भारी मात्रामध्ये एक्सप्लोजिव्स, डेटोनेटर्स, बॅटरीज आणि इतर नक्षल साहित्य, वॉकी टॉकीज पण गडचिरोली पोलीसने हस्तगत केलेला आहे. आणि गडचिरोली पोलीसने ते आगामी येणारे लोकसभा निवडणूकच्या पार्श्वभूमीवर माओवाद्यांचे कट उधळून टाकलेला आहे आणि त्या अनुषंगाने हे जे पूर्ण कारवाई गडचिरोली पोलीसने केलेलं आहे ते माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री संदीप पाटील सर, माननीय पोलीस उपमहानिरीक्षक गडचिरोली परिक्षेत्र Shri Ankit Goyal sir, D I G ops C R P F Shri Jagdish Meena sir आणि इतर जे आमची पूर्ण टीम आहे त्यांनी खूप शौर्यचे कामगिरी करून ते हे ऑपरेशनला अंजाम दिला आहे आणि आज संध्याकाळी ते पूर्ण पार्टीज जे आहे सुखरूप ते परत आलेलं आहे. आणि पुढील कारवाई यामध्ये आणि आणखी या घटना अनुषंगाने आणखी त्या एरियामध्ये अधिक नक्षलविरोधी अभियान आणखी तीव्र करण्यात आलं आहे आणि पुढे काळात पण नक्षलविरोधी अभियान आणखी तीव्र करण्यात येणार आहे. आणि आगामी लोकसभा निवडणूकच्या पार्श्वभूमीवर हे कारवाई अत्यंत महत्व महत्त्वाचे आहे आणि आमचे पूर्ण टीम जे कारवाईमध्ये होते ते सुखरूप गडचिरोलीला परत आलेलं आहे. पुढील तपास या प्रकरणामध्ये गडचिरोली पोलीस करत आहे.